आजारपणामुळे लातूरच्या रुग्णालयामध्ये ॲडमिट असलेल्या आपल्या मित्राला भेटायला निघालेल्या 3 मित्रांवर मात्र काळानं घाला घातलाय. लातूरमधील एका खासगी रुग्णालयामध्ये आपल्या आयुष्याची शेवटची घटका मोजत असलेल्या मित्राला पुण्याहून 3 मित्र बघण्यासाठी निघालेले होते. दरम्यान त्यांची कार ढोकी या गावाजवळ आली असता एका आयशर ट्रकनं त्यांच्या गाडीला जोरदार धडक दिली आणि यामध्ये कारमधील तिघाही मित्रांचा जागीच मृत्यू झाला आणि त्यानंतर तिघे मित्र ज्या मित्राला बघायला चालले होते त्या देखील मित्रानं उपचारादरम्यान आपला प्राण सोडलेला होता. हे चौघेही मित्र लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यामधील कामखेडा या गावातील रहिवासी होते. चौघांच्या अशा प्रकारच्या मृत्यूमुळे कामखेडा गावावर मात्र शोककळा पसरली आहे. याच गावातील लिंबराज वाघमारे यांचा पुणे इथं चप्पल बनवण्याचा कारखाना आहे, परंतु काही दिवसांपूर्वी ते आजारी पडलेले होते, त्यामुळे ते गावी येऊन लातूरच्या एका खासगी रुग्णालयामधून उपचार घेत होते. त्यांनाच पाहण्यासाठी केशव वाघमारे, नितीन जठार व राम सुरवसे हे तिघे मित्र पुण्याहून लातूरकडे निघालेले होते आणि त्यातच त्यांचा ढोकी गावाजवळ भीषण अपघात होऊन मृत्यू झालाय.